नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. गाय म्हशींच्या खरेदीसाठी मिळणार पन्नास टक्के अनुदान. तर मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करायचा आहे पण आर्थिक पाठबळ नसलेल्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. दुधाळ गाय म्हशींच्या खरेदीसाठी तब्बल पन्नास टक्के अनुदान राज्य सरकार एकोणावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देणार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर कडबा मट कुट्टी मशीन आणि चारा यासाठी देखील अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, पशुपालकांसाठी विविध योजना महाराष्ट्र शासन राबवित असते. शासनाने विदर्भ आणि मराठवाड्यातील एकोणावीस जिल्ह्यांमध्ये सन दोन हजार चोवीस ते पंचवीस ते दोन हजार सत्तावीस ते अठ्ठावीस या कालावधीमध्ये दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. या प्रकल्पामध्ये जालना जिल्ह्याचा समावेश असून ग्रामीण भागातील पशुपालकांच्या आर्थिक उन्नतीसाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत मित्रांनो. पन्नास टक्के अनुदानावर उच्च दूध क्षमता असलेल्या एक दुधाळ गाय म्हशीचे वाटप, तसेच पंच्याहत्तर टक्के अनुदानावर उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या एक भ्रूणाचे प्रत्यारोपण केलेली सात महिन्याची गाभण कालवड वाटप, तसेच पंचवीस टक्के अनुदानावर प्रजननपूरक खाद्य पुरवठा, तसेच पंचवीस टक्के अनु अनुदानावर मुरघास पुरवठा, तसेच शंभर टक्के अनुदानावर सावर बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी बियाणे ठोंबे वाटप, तसेच तरी या योजनांचा लाभ घेण्याकरिता जास्तीत जास्त पशुपालकांनी W W W dot V M D D P dot com या संकेतस्थळावर भेट देऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत, असे आवाहन जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय जालना यांनी केलेले आहे मित्रांनो.